शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 16 डिसेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत आजचे कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये काय बदल झाला आहे का, हेच आपण जाणून घेणार आहोत. काय कापूस बाजारभाव आज असणार आहेत आणि काय नवीन अपडेट आहे, तर हे जाणून घेणार आहोत. तर कापूस दरामध्ये सध्या स्थिरता तयार झालेली आहे. तर कापूस बाजारभाव जाणण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मार्केटमध्ये सध्या रेट जो आहे हा स्टेबल आहे. रेटमध्ये ना तेजी आहे ना मंदी आहे. त्यामुळं आता रेटकडं पुन्हा एकदा पाहणं गरजेचं आहे, कारण आपण पाहतोय साधारणतः 10 दिवसापासून तेजी तयार झालेली आहे आणि अशामध्ये आता मंदी येण्याची चान्सेस आहेत. आता ही तेजी मंदी जी आहे ही रेग्युलर चालू असते, परंतु ज्यावेळेस मंदी येते त्यावेळेस सध्या या 2025मध्ये तरी धाक पडतो, कारण एकदा मंदी यायला लागली की खूप जास्त प्रमाणामध्येच मंदी तयार होते आणि परत तेजी तयार होऊन मार्केट आहे तिथंच मुरलं जातं. तर लक्ष असणार आहे की मार्केटमध्ये जर मंदी आली तर किती असेल. तेजी असेल तर हरकत नाही, तेजी अपेक्षितच आहे. तर काय आहेत आजचे दर, तर चला जाणून घेऊयात आजचे पहिले गठन दर. तर गठन दर 52,800 रुपये आहे, ज्यामध्ये काहीही बदल आज झालेला नाही आहे. तर सर्वसाधारण जे स्थानिक रेट आहेत तर स्थानिक बाजारपेठेमध्ये 7,000 रुपये कापूस दर असणार आहे. त्यासोबतच जे छोटे जिनिंग आहेत तर त्या ठिकाणी सर्वसाधारण 7,200, 7,300, 7,350 रुपयापर्यंत खरेदी होती. आणि ज्या ठिकाणी मोठी खरेदी होते किंवा ज्या ठिकाणी मोठ्या जिनिंग आहेत, मग त्यामध्ये अकोट असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, हिंगणघाट असेल, तर अशा ठिकाणी किंवा मानवत असेल, अशा ठिकाणी आपल्याला सर्वसाधारण 7,400 रुपयापासून 7,650 रुपयापर्यंत दर पाहायला मिळणार आहे. तर ही परिस्थिती आज दुपारनंतर बदलू शकते. जर ज्या मार्केटमध्ये जर मार्केट दबावामध्ये असेल, वायदे बाजार जर कमी दरामध्ये चालू असतील तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला उद्या मार्केट कमी पाहायला मिळेल आणि याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या सकाळी नक्की पाहायला मिळेल. त्यामुळे उद्या सकाळचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तसेच अशाच अपडेटसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. पण व्हिडिओ जर आवडत असतील आणि तुम्हाला जर अपडेटमधून फायदा होत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.